रेल्वे प्रवासानंतर थकलेल्या प्रवाशांना वाहन सेवा सहज मिळावी व ऑटोचालक आणि प्रवासी यांच्यात होणारे वाद टाळण्यासाठी संतनगरी शेगाव येथे प्रीपेड रिक्षा अभियान सुरू करण्यात आले आहे. या उपक्रमाचा शुभारंभ बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते शेगाव रेल्वे स्टेशन येथे करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक विश्व पानसरे म्हणाले की शेगाव हे धार्मिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण असून इथे दररोज हजारो भाविक प्रवास करतात. त्यांना सुरक्षित आणि पारदर्शक दराने प्रवास करता यावा यासाठी प्रीपेड रिक्षा सुरू करण्यात आली आहे. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील, शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे तसेच शेगाव रेल्वे स्टेशनचे उप- उपप्रबंधक मोहरीर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचे संचालक शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय सोनटक्के यांनी केले. संतनगरी शेगावमध्ये हा उपक्रम यशस्वी होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आहे.
गावा रिक्षा चालकांनी आणि अ, प्रवाशांमध्ये हुज्जत होऊ नये, वाद होऊ नये यासाठी आम्ही ही संकल्पना राबवत आहोत. आणि यामध्ये प्रीपेड म्हणजे भाडं आधी दिल्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये भांडण होणार नाही अ, याची ही योजना या योजना दखल घेतली गेली आहे. आणि मी आ- आवाहन आवाहन करतो शेगावकरांना आणि सर्व प्रवासी संघटनांना, रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रवाशांना आणि रिक्षा चालकांना की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना यशस्वी करण्यासाठी आपण अ, प्रयत्नशील असावं. ही अ, योजना जी आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी शंभर दिवसाची त्यांनी कार्यक्रम आखलेला आहे, त्यातला एक ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे सामान्य नागरिकाचं जीवनमान सुकर करणे या सदराखाली ही हा आम्ही ही योजना राबवली आहे. आणि आम्ही त्या म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आम्ही अहोरात्र आम्ही प्रयत्न करतो.
सर, हा उपक्रम जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी राबवला जाऊ शकते का?
हा पहिल्यांदा हा पथदर्शी प्रकल्प या स्वरूपात आम्ही इथे शेगावमध्ये राबवतो. यानंतर म- नंदुरबार, मलकापूर आणि अशा ठिकाणी जिथे एस टी स्टँड आहेत, गर्दी ठिकाण आहेत, तिथे रिक्षा चालकांचा आणि अ, नागरिकांचे जे वाद होतात अशा ठिकाणी आम्ही हे प्रकल्प आणखी आता वाढवू वाढवणार आहोत.
Thank you.
जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।